सकाळचे सव्वा सात वाजलेले आहे आणि थंडी बऱ्यापैकी आहे. तर गुड मॉर्निंग चांदवड. तर चला, सोमवार आपला आवरलेला आहे आता आणि मॅडम सोळा बारा दोन हजार चोवीस आणि मॅडमचं आगमन झालेलं आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. अरे चला या, आ जाओ ऊपर आ जाओ. एक राऊंड पिऊन झालेला आहे, हा दुसरा. ये पोजीशन तो ठीक कर लो. चहा नाही पिता येणार, चहा नाही पिता येणार ना. तर चला मित्रांनो, सोमवार आहे आज, लवकर जाऊ दुकानावर. बाबांचं चालू आहे चहा पाणी. येतो बारा वाजता सरांना घ्यायला. सर कुठे गेले? चला दुपारचं जेवण करूया. रात्रीचा भात पिवळा आहे, डांगराची भाजी, भुगा, पापड, लोणचं आणि पेढा.
काय चौकशी नाही केली मी. पण त्या दिवशी सहज संतोषरावचा आमचा फोन झाला म्हणे दवाखान्यात अं, हा चाललो म्हणे.
बरोबर. हां, इथं चांदवडला. तर मित्रांनो चला जाऊयात आपण आता गाडीवरती. छोटासा प्रवास आहे जवळचा. दोन दिवस गॅप गेला आणि आज पुन्हा आपल्याला बदली आलेली आहे. आलं पाहिजे घर काय झोप आहे.
आलं बाहेर बाळाचं घर. कांदेही चांगले, जोरात कांदे.
कांदे जोरात आहे हो
हे काय इकडे.
कांदे. आता ते काय बाहेर कापून ठेवले दिसले ते लाल रंगाचे ते बघ. तर मित्रांनो आपण चांदवडवरून आलेलो आहोत काळखोड्याला. काळखोड्याला त्यांच्या पाहुण्यांना त्यांना भेटायचं आहे. चला आपण मस्त फिरूया तिकडे मळ्यामध्ये आता. हे बघा कांदेच कांदे, इकडे नवीन काढलेले कांदे आहेत ते पाहू आपण. ते किती दिवस वाळवायचे रे भाऊ असे?
हे झाले आता आजचे दिवस.
बरं, उद्या कापायचे.
हा चालू आहे कापायचं.
ट्रॉली भरली का चालली कुठं?
हा.
चांदवडला असेल गाव.
नाही लासलगाव, लासलगाव जवळ आहे ना, इकडं काय चार पाच किलोमीटर.
तीन हजार बत्तीसशे आहे वाटतं आता.
हा सरासरी आहे.
चांगला चार हजार होता पण कमी झाला.
हम्म.
भाव मागच्या हप्त्यामध्ये जास्त होते, पुन्हा या हप्त्यात कमी होऊन गेले.
क्या बा
आता पुढच्या हप्त्यात काय मार्केट.
अरे हा, काल परवापासून थोडे डाऊन झाले हो.
हम्म. ते आपला युरिया याला गेलाय ना आपला माल युरोपला, तिथलं शॅम्पल येईपर्यंत कमीच राहते.
हां, इथून लासलगाव फक्त चार पाच किलोमीटर आहे.
हा, जवळ आहे वाकी मार्गी.
क्या बात आहे. म्हणजे इकडं वाकी आहे.
हा, इकडं वाकी आहे. तुम्ही इकडून टर्न मारला ना.
हा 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 समोर पूल आहे का?
हा, रेल्वे पूल आहे ना.
हा बरोबर,
तुम्ही इकडून नदीत वळाले ना.
पहिल्यांदा आलो मी. हा,
हा का? हा, तोच रोड सरळ डायरेक्ट वाकीला जातो, वाकीवरून डायरेक्ट
तर हे लाल कांदे आणि याची लाईफ जवळपास एखादा महिना, एका महिन्याच्या आत आपण खाल्ले तर ठीक, नाही त्याला असे डीर फुटतात. डीर म्हणजे हे बघा, हे असं असं येतं त्याला. तर हे लाल कांदे पावसाळ्यात त्याची लागवड होते, त्याच्यामुळं याची लाईफ थोडी कमी असते. आणि जो उन्हाळा कांदा असतो मग तो थोडा वाळलेला असतो, तर तो जास्त दिवस टिकतो. आता हे कांदे या मळ्यातून इथून हे कांदे काढले, इकडे वाळवले. आता ते त्याची पात कापायची, ही अशी पात कापायची साधारण ह्या अशा अशा प ह्याच्यापासून, आणि मग ते ट्रॉलीत भरायची. आता सध्या तिचा भाव चालू आहे तीन हजार, बत्तीसशे, पस्तीसशे, अडतीसशे, जसा माल आहे तसा. तसा आमचा चांदवड तालुका कांद्यांचा नंबर वन आहे. चांदवडचे कांदे फार सुंदर असतात चवीला पण. तुम्ही दूर दूरपर्यंत बघू शकता, कांदेच कांदे आहेत. आपण शक्य तेवढं झूम करून दाखवू. हे बघा, सगळीकडे कांदे आहेत. पाणी भरायचं काम चालू आहे त्यांना. इकडे हा समोर द्राक्ष बाग आहे. द्राक्ष शेती निफाड तालुक्यात जास्त होते, चांदवड तालुक्यात तुलनेने कमी आहे. चलो आपण जाऊया गाडीकडे. तर मित्रांनो घेऊया चहा. समोर चालू आहे आपलाच ब्लॉग. समोरून रेल्वे गाडी चालली आहे. मित्रांनो मळ्यातलं जीवन बघा किती भारी आहे. इकडे समोर आहेत पेरूचे झाडं, घरचेच पेरू, त्यानंतर घरच्या गाई, गरजेपुरतं दूध घरी ठेवायचं आणि बाकीचं विकून टाकायचं. दुपारचे वाजले तीन आणि आपण दोन वाजता निघालो होतो. आणि मग इकडे पाहुण्यांच्या घरी चालू आहेत गप्पा. आता इकडनं एखादा तासाने निघायचं आणि मग जायचं एक कोलटेक पाट्याला.
वातावरण खराब आहे, थोडा खोकला आहे, थोडी सर्दी आहे, तर चालायचंच. तुमच्या तब्येती बऱ्या आहेत ना? कमेंटमध्ये सांगा मला. मस्त सावलीला बसलो आहे. चुकून जर झोप लागली ना तर इतकी सुंदर झोप लागेल. फक्त गायींच्या गळ्यातली घंटा आपल्याला ऐकायला येईल, टिंग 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 असं. काल ह्याच परिसरामध्ये आपल्याला टांग्यांची शर्यत होती, बैलगाडी आणि घोडा, बैल आणि घोड्याची शर्यत काल या परिसरात आपल्याला बघायला यायचं होतं, पण आपल्याकडे काल खूप सारे पाहुणे आले होते आणि त्यामुळे मग आपण ते टाळलं. तर असो, या परिसराची आपल्याला परत एकदा माहिती झाली, रस्ते आपल्या डोळ्याखालून गेले, तालुक्याची माहिती असणं खूप गरजेचं असतं. आणि ड्रायव्हरचं काम करता करता चांदवड तालुका पाठ झालेला आहे, नाशिक शहर पाठ झालेलं आहे. त्यामुळे कुठेही जायचं असलं तर आपण कुठल्याही क्षणी तयार असतो. सगळे आपल्याला शॉर्टकट्स माहिती आहेत. चला पुन्हा थोड्या वेळ आता गाडीमध्ये बसूया, आपला ब्लॉग तिकडे चालू आहे, थोड्या बातम्या बघूया आपण. तर मित्रांनो, आपण आलो काळखोड्याला मळ्यामध्ये. हे शेळके काका आहेत आणि यांचं बायपासचं झालं आहे ऑपरेशन. ज्यांची गाडी घेऊन आलो आहे ते हांडगे बंधू, यांच्यासोबत मी नेहमी फिरत असतो. आणि हे त्यांचे बंधू का वडील?
वडील.
हे बघा, वडील वडील टकाटक आहेत आणि मुलाचं बायपासचं ऑपरेशन झालं आणि त्यांचे बंधू आहेत.
वडिलाचे बंधू आहे. माझं यांच्यासारखं झालेलं आहे.
बाबांची पण झाले. बाबा माळकरी आहे, तुम्हाला ओळखता येत आहे का? गळ्यामध्ये माळ म्हणजे माळकरी. आणि आपण दुसऱ्या एका पाहुण्याला भेटायला आलोय, त्या पाहुण्याला ड्रेस आणलेला आहे.
ओके. हा.
आजी काय म्हणते? आजी ही पणजी आहे का?
हा, पणजी.
हे बघा, ही पणजी आहे. हा जो लुक आहे आता विरळ होत चालला आहे. तुम्हाला भविष्यामध्ये चोळी आणि लुगड्यावाल्या बाया फार कमी दिसतील. आता जीन्स टॉपचा जमाना आहे.
चुडीवाली लुड्या बाया दिसतीच नाही आता.
माऊ, दादाचं काय नाव आहे का?
याचा रुद्रांश.
नाही, छोट्याचं छोट्याचं बर. सर, तुमचं काय नाव आहे?
नाव सांग.
शिवांश.
अरे वा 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 वा. सबस्क्राईब म्हण, सबस्क्राईब. अरे तू मोठा झाला का?
हा हा हा.
व्हिडिओ पाहून घ्या तुझा.
तेव्हा काय काय पाहतं त्याच्याकडे.
तुला समजायला लागला का? व्हिडिओ पाहून घ्या. तर मित्रांनो, असं ग्रामीण वातावरण असतं आणि पाहुणा रावळ्यांकडे जाणं येणं चालू असतं. किती दिवसात झाला?
अडीच.
अडीच महिन्याचा. हा, हसा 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 हसा.
असं तर वाटते.
तर मित्रांनो, आपण आता द्राक्षाच्या बागेत जाऊया, द्राक्ष बघूयात. अ, कुठं चाललंय बरो?
आम्ही चाललो द्राक्षाच्या बागेत.
भागो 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 भागो.
तर मित्रांनो, डिसेंबर महिना चालू आहे. डिसेंबरची जवळपास पंधरा सोळा तारीख आणि देखते अभी आपण अंगूर. खाऊ नका हा, त्याच्यावर औषध मारलेलं आहे. हे बघा किती सुंदर द्राक्ष आहे. बोला,
त्याच्यावर त्याच्यावर औषध मारलंय.
माल तयार आहे, थोडासा वेळ घ्यावा लागेल त्याला पिकण्यासाठी. खरं तुम्हाला द्राक्ष खायला आवडता?
आवडतात.
अगं बाई, पंधरा दिवस वेट करा, पंधरा दिवसांनी द्राक्ष खायला मिळतील.
चला ना काकडी इकडे.
चला ना का का इकडं. तर मित्रांनो, शिवांश ना तुझं नाव?
इकडे आण.
शिवांश सांगतो आपल्याला इकडनं जायचंय. चल शिवांश, इकडून टोल नाका नाही ना? आहे का टोल नाका? आहे ना. तर मित्रांनो, आपण आपल्या ह्या छोट्या मित्रांसोबत द्राक्षाचा बाग बघितला. थॉम्सन जातीचे द्राक्ष आहेत आणि पंधरा एक दिवसानंतर ते खाण्यायोग्य होतील. शक्यतो हा माल आपल्या भारतात नाही विकला जात, हा एक्सपोर्ट होतो आणि त्याला प्रति किलो सत्तर ते शंभर रुपये असा दर मिळतो. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा ही सदिच्छा. खूप मज्जा आली आज. हो बरा, कुठं चालला? चालला घरी. हळू ताई साहेब, हळू. चला येऊ का बाबा?
हो.
अण्णा येऊ का?
चला येतो मग.
मला तुला माहित नाही.
तर मित्रांनो, काळखोड्यावरून निघालो, मध्ये रेडगाव आणि मग सोनी सांगवी आणि मग आलेलो आहो आपण शिवांशच्या मामाच्या घरी ना रे?
हो.
कुठे आहे तुमच्या मामाचं घर?
तिकडं.
कोणत्या बाजूला?
त्या बाजूला, लेफ्ट बाजूला.
ए बघा, हे शिवांच्या मामाचं घर बघा. हे दिघवद शिवारामध्ये आहे. इकडे शेजारी पाट आहे आणि खूप खराब रस्त्याने आणलंस तू आम्हाला. वर खाली खाली वर, डिगिक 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 डिगिक. तर आता पोरांना काढायचे फोटो, त्याच्या आधी आपण पाहूयात कांदे. कांद्यांना भरतायत पाणी. आता आपण काळखोड्याला जे कांदे पाहिले ते रेडी टू होते, एकदम तयार कांदे होते. आता हे अजून बराच वेळ घेणार आहेत. माल तो तयार है लेकिन टाइम लगेगा. हे काय रे, स्ट्रॉबेरी? मग खरं हे कांदे आहे ना ग दीदी?
कांदे. हो.
मला वाटलं घास आहे काय. बाबा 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 बाबा.
हा चाललं ना मग.
चला.
चलो मम्मीकडून काढून घे.
म्हणजे अजून सुरुवात नव्हती तुला कांदे.
विकेले दहा क्विंटल त्या दिवशी.
किती?
एकोणचाळीस क्विंटल.
याच्यातलेच होते का?
हा.
दहा क्विंटल भरले होते का?
हा.
तर मित्रांनो, आम्ही टेरेसवरती आलेलो आहे आणि नजारा बघा तुम्ही, सगळीकडे शेती शेती आणि फक्त शेती. मस्त झाडं लावलेले आहेत. इकडे आपल्या उजव्या बाजूला गहू दिसतोय, समोर कांदे आहेत आणि अजून एक क्षेत्र तयार केलेलं आहे, हे वावर तयार केलेलं आहे कांदे लागणसाठी. हे बघा, हे छोटं रोप लावलेलं आहे कांदे आणि इकडे पण सगळे कांदेच लागतील. इकडे विहीर दाखवतो तुम्हाला, विहीर आहे तिच्या शेजारी टाकी आणि आपण जी गाडी घेऊन आलोय ती गाडी इकडे आपल्या समोर. चला मस्त फेरफटका मारूया आपण. इकडे काय मिरच्या आहेत, वांगे. तर मित्रांनो, हा पाट आहे आणि याच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. इकडे पुढे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, इकडे बाकी कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे ते पाटांना जे पाणी जाणार आहे ते जमिनीत झिरपणार नाही आणि इथल्या शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा नाही होणार, पण मग पाणी पुढेपर्यंत पोचेल. चला आपण जरा मळ्यात चक्कर मारूयात आता. हा आहे गहू, इकडे शेजारी पाट आहे आणि या वावरात गहू केलेला आहे. चला जाऊया आपण घराकडे.
पहिल्यांदा झालं, पाट्याला झालं, आता दिघोतला.
आता दिगवारला जायचं. दिगवारला झोप आता तू बरं.
तुला अजिबात आवडत नाही ना दादा, सारखं फिरत राहते बाबां ते. कुठे कुठे गेलो होतो रे आपण?
तिकडे गेलो होतो, तिकडे गेलो होतो बायाच्या घरी, अजून पाट्याला गेलो होतो, अजून दिवसला जायचं का?
मग आता मग झोपायला जायचं.
मी त्याला डायनासोर आणून डायनासोर.
सोमवारचा बाजार आणि मस्त भाजीपाला तो व्यवस्थित लावून द्यायचा. तर वाजलेत संध्याकाळचे सात.
एक तास जाऊन येतो.
एक तास दुकानावर बसावा अशी इच्छा आहे, कारण घरी बाबा मग नाटक करतात मी असल्यावर.
बघतो. चल का आजी, बाबाला उठवायचं. नाशिकला जायचं त्याला.
ला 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 ला. नाशिकला जायला का भेटेल? जेव्हा तुम्ही चालाल तेव्हा जायला भेटेल, नाही तर इथंच तुम्ही.
इथं तिथंच माझ्यात अजिबात ताकद नाही राहिली बाबा, माझं कंबर पडले आणि गुडघा दुखू राहिला पण.
बर बर, दोन्ही पाय धरायचे, असंच करायचं.
हा, ते मी करतो.
घ्या तो हात काढा, त्या हातात काही काम नाही.
घ्या थोडीशी पाय खाली सरळ करा असे.
थोडं तिरपे बसते बरं का ते जोरे जोरे.
हां
हा.
काही नाही, काही नाही.
नाही पडायचे, नाही पडायचे, नाही पडायचे.
नाही पडू देत तुम्हाला आम्ही. बरी काय आलं?
टेकवा तो पाय, टेकवा ना खाली.
असं सरळ बसा त्यांना थोडं.
हा पाय खाली टेकवा.
घाबरता कशा? घाबरू नका, घाबरायचं काही काम नाही.
हा टेकवा तो पाय.
हा टेका दोन्ही पाय.
हा पाय चांगला आहे तुमचा.
हात खाली टेका, खाली खाली.
थांब थांब, टेकवते, थांब, टेकवते मी.
हळू हळू.
हा हा असा टेकवा. सारखा तुमच्या मनाने माग, सारखा माग.
तो पण हात खाली टेका बाबा, नाही पडू देत.
हा थांब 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 थांब.
ठेवते ते त्याच्यावरच ठेवते.
पडून राहायला छान वाटतं का?
हा,
झोपून देऊ का? हा झोपा, उचला पाय, चला उचला.
नाही नाही.
तुमची इच्छाच नाही आहे, उचला आजी पाय, चला.
बसू द्या.
वर सारखं, वर सारखं.
ठीक आहे, द्या चादर टाकून, चला.
पटकन पडेल.
नाशिकला जायला काय करायचं मग नाशिकला? हा
जायचं ना, जायचं तर उठत्या.
उठा उठा, बसा गाडीमध्ये.
तुम्ही त्यांना उठून द्यायचं नाही तर कसे करता त्यांना उभं राहू द्यायचं.
उठा, गाडीत बसा. हा काय कोण आहे नाशिकला तुमचं?
नाशिकला जायचंय ना, मग उठा ना.
असं म्हणून थोडे नाशिक जाता येईल तुम्हाला, उभं राहावं लागेल, चालावं लागेल, तेव्हा नाशिक जाता येईल.
ते भाऊजी ते आता येते ना सुट्टी काटून, तेव्हा जाईल मी नाशिकला आता बाबा.
असं
हां
एक वर्षानी बारा महिने त्या चौदा महिने तुझ्या अकरावी करून द्यायचे.
हां
ती काय नवीन स्टाईल आता.
नाही, आता आता कळून यायला लागलं आता नाही.
पलंग खाली करू का हळूहळू वर सारखा? पाय वर घ्या, हा पाय पलंग वर करायला या पायवर.
नाही ना.
हा सारखा वर हळूहळू
आज खेळणार आहे.
आलो आहे ती.
सारखा वर.
अरे असं काय करते?
अगं विचारतोय
आय.
हात धुते.
डॉक्टरला तर डॉक्टरला तर तुम्ही असे हा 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 करीत होते डॉक्टरला डॉक्टरला. ए चला दवाखान्यात घ्या बाबाला.
लगेच अर्जंट.
हा ना. अरे हा दवाखान्यात घ्या रे.
दवाखान्यात दवाखान्यात जायचं का? आणू चावी तर काही इथं चावी आहे ना.
हा ना.
तर उचलायला परत चार पोरं घ्या, परत झोळी करा.
घ्या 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 दवाखान्यात घ्या घ्या.
दवाखान्यात जायचं का? नाशिक ना, मग उठा ना.
हो, पण नाशिकला नेमकं आहे काय?
हं? हं?
चाल ना तू, तुला काय करायचं नाशिकला काय?
हं? हं? हं?
नाशिकला नेमकं आहे काय नेमकं?
काय नाशिकला काय आहे तुमचं वालं?
एक दोन तीन चार.
तुम्ही उभे तर राहिले बाय नाशिकला जायला.
मग
नाशिकचं खालचं घर आहे भाड्याने नेऊन टाकायचंय. एक खोली सामान दर्जून देणार आहे, खालचं भाड्याने नेऊन टाकणार आहे. नाशिक नाशिक नाही करायचं. त्या वा वाघला सांगून आले मी.
हो हो
हो.
काय नाशिक?
म्हणले खालचं भाड्याने द्यायचं आहे, असं व्यवस्थित असलं म्हणले दोन नवरा बायको असे असले तर बघा, सामान काही नाही एक याच्यात ठेवून देऊ, तोपर्यंत ते वापरतील म्हणले ते.
एका एका याच्यात बसल.
केबलवाल्याला फोन करून देईल, केबल बंद करून टाक म्हटले.
बर बर
ते तर तू दवाखान्यात केलं होतं ना त्या दिवशी.
हा जर एकामध्ये तीनशे रुपये चालू राहिले असते, पण माझ्याकडे नंबर होता, दिला लगेच फोन करून.
चांगलं केलं, चांगलं.
एका खोलीत बसल सामान?
हा
एवढं कमी सामान थोडी आहे.
मग काय
भरपूर सामान आहे.
फ्रीज आणि ते मागचे बेडमध्ये सगळं दर्जून द्यायचं.
नाही नाही, मागचा बेड आणि मधला बेड दोन्ही पॅक करून घ्या लागेल तर,
हा दोन्ही
हा
आणि हॉल आणि किचन देऊ टाका त्यांना. चाल द्या.
दोन्ही बेड पॅक करून घेतलं त्यांना आहे ना, देवा देवाऱ्याचं रूम आणि हॉल आणि किचन, पाठीमागं कपडे धुया चोयाला टॉयलेट बाथरूम पुढे आहे.
घेते ना भाडं.
ठाकरे बाबाची रूम कशी होती आपल्याला, तशी तर होती.
मग तशीच होती ना.
त्याच्यापेक्षा छोटी होती,
हा
मग हम्म.
त्याच्या रूमा मोठ्या.
कपडे धुवायला मोकळं आहे, टॉयलेट बाथरूम त्यांना मोकळं आहे.
आता शेकोटीकडे चाललेलो आहोत. प्रतीक दादांनी आज घेतलेलं आहे बॅडमिंटन. आज दिवसभर खूप मस्त मजा आली. सकाळी दुकानावर गेलो, त्यानंतर मग गाडीवर गेलो. लोकल ट्रिप होती पण मानधन पूर्ण मिळालं. फिरलो, खूप मजा आली. व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघितलंसुद्धा. आता शेकोटी शेकूयात. संध्याकाळच्या वेळेला पुन्हा दुकानावर गेलो होतो एक दीड तास. बाबांच्या गोळ्या आणि डायपरचं पण काम झालं. थंडी नाके बरोबर आहे आज. तर चला, हे बघा आज पूर्वा दिदी पण आहे बॅडमिंटन खेळायला आणि प्रीती पण आहे. पुन्हा एकदा Vaishnavi tea stall and Pavada centre. चला शेकोटी.
हाय हाय हाय, आज जोरात आहे भाऊ, आज मोठे लाकडे. काय खाऊ राहिले बाप बेटे. चला कीर्तनाला चालायचं का?
पूर्वा दीदी आणि पप्पा इकडे बॅडमिंटन खेळत आहे.
फुल गेले वरती आणि आता प्रतीक दादा काय आयडिया करतोय काय माहिती. शेकोटी सोबत इकडे चालू आहे हुरडा पार्टी. सोमवारच्या बाजारात आणलेलं दिसतंय हुरडा. काय जुडी भेटली हो? दहा रुपये.
आम्ही उशिरा गेलो, आम्हाला नाही भेटली.
दाबतो का रे?
आता प्रतीक प्रतीकने एक घाट्या
उई उई वाफा निघते.
पण नाही पण नरम झाला पाहिजे.
घेतलाय, घाट्या खाऊन पाहतोय.
हा झालं असं.
हम्म.
काढू का तवा बाजूला?
ते हरभऱ्याच्या एका पीसला घाट्या म्हणतात.
उद्या अजून
जास्त वाळून जाते, कडक होईल.
हो होता ना, काळे बोर होता ना मस्त.
अजून उद्या आजी या बाजूने अजून हारलाय.
ते आज.
त्याची लोटीत घ्या ना.
एक लोटा जल देतो कुठे गेला?
हे माझा.
माझ्याकडे पण आहे असं एवढं.
बाई, याच्यात दोन दोन चार टाकतात.
मस्त थोडं अजून छोटं.
उलटणी काय म्हणते ते?
मला पण पाहिजे.
उलटणी.
मजा येते खायला.
तर मित्रांनो शेकोटी झालेली आहे आणि जाऊयात आता घराकडे. साडे दहा वाजलेत, झोपूयात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, good night.